आज आपण या विद्यार्थ्यांना या ठिकाणी इयत्ता दुसरीचा चला हाताळूया भौमितिक आकार आपल्या समोर या ठिकाणी टेबलावर ठेवलेले वेगवेगळे shapes वेगवेगळ्या आकाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू हाताळायला देऊन त्यांना त्या वस्तूंची नावं, त्यांना असलेले कडे आणि कोपरे आपण प्रत्यक्ष अनुभूतीतून त्यांना या ठिकाणी शिकवणार आहोत. चला तर मग आज आपण या ठिकाणी आजचा हा जो घटक आहे गणिताचा, चला हाताळूया भौमितिक आकार, याला सुरुवात करूया. बघा मुलांनो, आता मी तुम्हाला या ठिकाणी काही वस्तू दाखवणार आहे. त्या वस्तू तुम्ही बऱ्यापैकी बघितल्या असतील तुमच्या रोजच्या परिचयात, तसे तुम्ही आकार दैनंदिन जीवनात बघितले असतील, आपल्या घरात, आपल्या वर्गात आणि आपल्या शाळेत सुद्धा तुम्ही तशा आकाराच्या वस्तू बघितल्या असतील. तुम्ही त्या ओळखायच्या आहेत. तुम्हाला जे नाव माहीत असतील ते नावं तुम्ही त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर? करायची सुरुवात? व्हेरी गुड, शाबाश. आता माझ्या हातामध्ये एक वस्तू आहे. अशा वस्तू तुम्ही कुठे कुठे बघितल्यात सांगा बरं मला. वर्गात. अजून याला काय म्हणतात? विटेसारखी दिसणारी वस्तू, बरोबर. पण याला आपण काय म्हणत असतो? अरे वा, रेक्टँगल. इंग्लिश मध्ये याला रेक्टँगल आणि मराठीत आपण काय म्हणतो? काय म्हणतो अनुष्का? काय म्हणतो आपण? आयत. व्हेरी गुड, ठीक आहे. याला म्हणतात आयत. ठीक आहे, आपण आधी सगळे आकार जे shapes आहेत त्यांची नावं बघून घेऊ आणि नंतर आपण त्याला असलेले कडे आणि कोपरे यांची माहिती घेऊ. आलं लक्षात? मग या वस्तूला आपण काय म्हणतो? रेक्टँगल. मराठीतनं आयत. Very good. आता पुढची वस्तू घेऊया आपण. आता माझ्या हातात काय दिसतंय तुम्हाला? काय दिसतोय? चौकोन. अशा वस्तू तुम्ही तुमच्या घरी किंवा कुठे पाहिल्यात का? पाहिले? हा, कोणत्या वस्तू पाहिल्यात अशा आकाराच्या तुम्ही? काय? खोका, बॉक्स. Okay, very good. मग तुम्ही अशा बॉक्स रूपी वस्तू बघितल्या या खोक्यासारख्या चौकोनी, बरोबर? ठीक आहे, म्हणजे तुम्हाला या वस्तू माहिती आहेत. ओके, आता माझ्या हातात जी वस्तू दिसते तुम्हाला, अशी वस्तू तुम्ही कधी बघितली का? कोणती वस्तू बघितली अशा आकाराची? कोणती वस्तू? डब्बा. डब्यात काय ठेवलं जातं बरं? पीठ वगैरे. घरात आई डाळी साळी पीठ वगैरे ठेवलं जातं, बरोबर आहे की नाही? हा, मग याला काय म्हणतात माहिती? याचं नाव माहिती का तुम्हाला? काय म्हणतात? दंडगोल. इंग्लिश मध्ये काय म्हणतात माहिती का? इंग्लिश इंग्लिश मध्ये काय म्हणतात माहिती का? काय?
सिलेंडर. Very good. English मध्ये याला सिलेंडर म्हणतात. शाबाश. आता बघा, तुमची आवडती वस्तू येणार आहे माझ्या हातात. काय आहे? काय आहे? कुठे बघितलाय कोण तुम्ही? कुठे बघितलाय? काय म्हणून बघितलंय दुकानात तुम्ही? काय करायला गेले? आ, आईस्क्रीमचा कोन. बरोबर, शाबाश. हा कोन, शाबाश, समजलं. चला पुढची वस्तू बघूया. आता माझ्या हातात असलेली जी वस्तू आहे कशी दिसते? अरे वा, तुम्हाला तर नाव पण माहितीत मग. Very good. अशा आकाराच्या वस्तू बघितल्यात का तुम्ही? कुठे बघितल्यात? वर्गात बघितल्यात. Very good. याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात माहिती का? त्रिकोण मराठीत झालं, इंग्लिश मध्ये माहिती कोणाला? याला काय म्हणतात? कोणाला माहिती आहे? याला हा सांग बरं. नाही, याला म्हणतात ट्रायंगल. काय म्हणतात? हा, मग आता आपण या आकारांची तुम्हाला या ठिकाणी नावं समजली. अजून एक वस्तू राहिली आहे. आता काय माझ्या हातात? हा, हे तर सांगायची गरज नाही तुम्हाला, हे तर तुम्ही वर्गात, घरी वगैरे तुमच्याकडे असतं, बरोबर की नाही? बर, याचा आकार कसा आहे? कसा आहे? गोल आकार आहे याचा, बरोबर? हम्म, सर्कल, वर्तुळ, गोल, वेगवेगळी नावं आहेत. ठीक आहे, आता आपण बघूया. आता हे जे आकार तुम्ही बघितले याची आपण या ठिकाणी आता यांना असलेले कडे आणि कोपरे यांची माहिती घेऊ. माझ्या हातामध्ये असलेली वस्तू कोणती रे? आयत. आयतासारखी दिसणारी वस्तू, विटेसारखी दिसणारी वस्तू माझ्या हातात आहे. आता आपल्याला या वस्तूला म्हणजे आयताकृती वस्तूला या ठिकाणी किती कडे आणि किती कोपरे ते मोजायचे. मोजायचे का? चला मग नीट लक्ष द्या माझ्या बोटाकडे. हा, इकडे बघा, मी असं उंच पकडतोय जेणेकरून सगळ्यांना दिसेल. बघा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार. हे समोरील बाजूचे चार कडे झाले. आता आपण बाजू पलटूया. उलट बाजू घेतली, पाच, सहा, सात, आठ, बरोबर. आता इकडची नऊ, दहा, वरची आणि खालची बाजू मोजली. हा, नंतर विरुद्ध बाजू अकरा, बारा. ही आणि ही बाजू का नाही मोजली? कारण ही इकडनं आपण मोजली होती म्हणून. म्हणजे एका आयताकृती वस्तूला किती कडे असतात?
किती किती कडे असतात? बारा. आता आपल्याला कोपरे मोजायचे आहेत. काय मोजायचे? हा, मोजूया आपण कोपरे. बघा, हा एक, दोन, तीन, चार, बरोबर? नंतर पाच, सहा, सात, आठ, म्हणजे किती कोपरे त्याला? आठ कोपरे. आणि कडे किती आहेत? कडे किती आहेत? बारा. Very good. आयताकृती वस्तूला बारा कडे आणि आठ कोपरे असतात. प्रत्यक्ष आपण मोजून पाहिलं. आता माझ्या हातात काय रे? काय हा? काय आहे? दंडगोल. Very good. याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? काय ना? Cylinder. Very good. अशी वस्तू तुम्ही घरात पण बघितली ना? घरात कुठं बघितली? काय असतं घरात असं? डब्बा. मग आता याचे आपण कडे आणि कोपरे मोजणार आहेत. बघा, हा एक, हा वरचा याचा सपाट पृष्ठभाग जो दिसतोय ना, एक, आणि खालील बाजूचा किती झाले? दोन. दोन कडे. पण कोपरा आहे का याला? अरे कोपरा आहे का? मग दंडगोल वस्तूला दोन कडे असतात, पण कोपरा कोपरा नसतो. व्हेरी गुड, लक्षात ठेवा. आता माझ्या हातात काय आहे? तुमची आवडती वस्तू काय आहे? व्हेरी गुड, कोन. मग बघा बरं, याला कोपरा दिसतोय का? किती आहेत? किती आहे? एक. किती आहे? एक. आणि नंतर कडा एक, म्हणजे कोणाला एक कोपरा आणि एक कडा असतो. लक्षात ठेवायचं, एक कडा एक कोपरा. नंतर आता आपण बघू, माझ्या हातात काय आहे? काय आहे बघा बरं. त्रिकोणा. Very good. हा माझ्या हातात ट्रँग्युलर पिरॅमिड आहे, त्रिकोणीय पिरॅमिड माझ्या हातात आहे. मग आता आपण याचे सुद्धा कडे आणि कोपरे मोजूया. आधी आपण कोपरे मोजू, बरोबर? हा वरचा एक कोपरा दिसतोय का? अरे दिसतोय का? एक, हा वरचा एक, दोन, हा तीन आणि हा चार. किती कोपरे आहेत मग? हा, व्हेरी गुड. आता आपण कडे मोजूया. कोपरे किती मोजले?
चार मोजले. आता आपण काय मोजणार? कडे. मग बघा, आधी समोरील बाजूचे मोजूया आपण. हा, वरच्या बाजूचे, फक्त वरच्या बाजूचे मोजू. एक, दोन, तीन. किती झाले? तीन. आता खालच्या बाजूचे चार, पाच आणि इकडचा सहा. मग याला किती कडे आहेत? किती कडे आहेत? सहा. किती कडे? Very good. आणि कोपरे किती मोजले होते? किती मोजले होते? व्हेरी गुड, चार. आता तुमची आवडती वस्तू काय माझ्या हातात? मग बॉलला कोपरा दिसतोय का? आणि कडा आहे का? अरे आहे का? म्हणजे गोलाकार वस्तूला, वर्तुळाकार वस्तूला कडा आणि कोपरा दोघे पण नसतात. आलं का लक्षात?